आत्मा नमस्ते. मी स्वाती श्रीरंग म्हेत्रस अंबरनाथवरून आले. मी एक इंग्लिश मिडियममध्ये शिक्षिका आहे. मला रेकीमध्ये माझ्या चुलत बहिणीने आणलं, गीता काळे म्हणून. आधी मी रेकी शिकले होते, पण म्हणजे एवढं काही मला समजलं नव्हतं, म्हणजे त्याची ओढ होती. मग तिने एकदा लिंक पाठवली, मी मॅडमचं सेशन अटेंड केलं. मग नंतर तरीसुद्धा एक दोन महिने जाऊ का नको जाऊ का नको करत टाळलं ते, पण शेवटी म्हणजे आले रेकीमध्ये आणि त्याचं खूप समाधान आहे मला. खूप म्हणजे खूप एवढी ऊर्जा अनुभवली मी इथं. माझा कॉन्फिडन्स भरपूर वाढला. शाळेमध्ये सुद्धा मला आता म्हणजे पहिले सगळं म्हणजे थोडा कॉन्फिडन्स लो असल्यामुळे मला भीती वगैरे वाटायची, पण आता मला कुणाचीच भीती नाही वाटत, एकदम निडर वाटतं. कुठेही जाईल तिथे असं वाटतं की रेकी आपल्याबरोबर आहे, आपल्या आपल्याबरोबर असं वाईट काहीच होणार नाही आयुष्यात, एवढा मला चांगला विश्वास आहे. आणि रेकीमुळे घरचं वातावरण पण आता म्हणजे खूप चांगलं, माझ्यामध्ये पण सकारात्मक बदल झाले. राग माझा थोडा कमी झाला आणि कुठल्याही गोष्टीचा वाईट दृष्टीने विचार मी करतच नाही कुठल्या गोष्टीला, सतत आपलं सकारात्मकताच घेत असते त्याच्यातून. हे सगळे म्हणजे हे कोणामुळे शक्य आहे तर आमच्या <laughs> लाडक्या मंजुश्री मॅडम. खूप खूप धन्यवाद. तुमच्यामुळे आमच्या घरात, आमच्या सगळ्या विश् म्हणजे सगळीकडेच, सगळ्या विश्वातच असा आनंदी आनंद सर्वीकडे. खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
छान स्वातीताई, खूप छान. आणि फक्त ग्रँडमास्टर नाही तर टॅरो रीडर्स पण झाल्या. शिक्षक लोकांना शिकवायची संधी ऊर्जेने दिली. <laughs> तुम्ही असे शिक्षक व्हा सगळ्यांचे, बस. बिलकुल शुभेच्छा, आशीर्वाद आणि ऊर्जा आपल्यासोबत कायम आहे सगळ्यांसोबत. Thank you, thank you, thank you.